गुड मॉर्निंग आनी सगळ्यांक नमस्कार. आयज आमच्या पार्शान सोनसाय वाड्यार नवीन ट्रान्सफॉर्मराचें उद्घाटन जाल्लें आहा. त्या निमित्तान आमचे मांद्रे मतदारसंघाचे आमदार जीत भाई आरोलकर सर, तशेंच ह्या डिपार्टमेंटाचो स्टाफ, आमचे पंच सदस्य आनी ग्रामस्थ, हे सगळ्यांचे हांव मना पासून स्वागत करता आयच्या ह्या क्षणाक. खरेंच बरें दिसता, आयज आमच्या गांवांत दोन ट्रान्सफॉर्मराचें उद्घाटन जाता. आतां लायट म्हटली काय कितली इम्पॉर्टन्स आसा आमकां ती सगळ्यांक खबर आसा आनी आयज ह्या लायटीची गरज वळखान माननीय आमदारान प्रयत्न करून हे दोन आयचे ट्रान्सफॉर्मर, म्हणजे म्हाका दिसता आमचो 99% हो इलेक्ट्रीक प्रॉब्लेम सॉल्व केल्लो आसा, सॉल्व जाल्लोय आसा. तेज्या खातीर हांव स्पेशली thanks म्हणटा आमदार भाई की तेणी हो इशू आपूण जाणून जावन हे सगळें करून घेतल्या बद्दल आनी thanks म्हणटा हांव इलेक्ट्रीक डिपार्टमेंटाकूय की तेंच्यांनी हे बेगींतले बेगीन हांगार काम केल्या बद्दल.
आयज हांगासर हे ट्रान्सफॉर्मराचें उद्घाटन जाल्लेलें आहा आनी thank you म्हणटा बाई की नाल्यार आमकां सगळें एकूच हितून ते लोड येतालो. सो आतां बरें जातलें इतलें हांव.
आयज आमच्या पार्से गांवान मांद्रे मतदारसंघाचे आमदार तसेच इतर कार्यकर्ते, आमचे सरपंच, पार्से गांवचे डेप्युटी सरपंच आणि आज जो हो प्रोग्राम केला ट्रान्सफर हे करपाक, दुसरे नवीन घालपाचे, तेतून खरेंच आमच्या गांवा खातीर खुबसो लायटीचो प्रॉब्लम आसलो, तो आयज सॉल्व केल्लो आसा आमच्या आमदारान. आनी पारशाचे खुबशे जाग्यांनी आमच्या वायडोंगर म्हणा, चोनसाय म्हणा, आयज पारशे हे मदले वाड्यार अशे खुबशे ठिकाणी हे तेंच्यांनी घातलेले आसा. तेंच्यांनी अशीच कामां करची आनी तांकां देव बरें करूं म्हणटा.
माळणीवाडा सोनसाय हांगसर नवीन ट्रान्सफॉर्मराचे इनॉग्रेशन करपाक आयज जमलेले आमच्या बरोबर मांद्रे मतदारसंघाचे आमदार जीत भाई आरोलकर, तसेच आमचे पार्से गांवचे सरपंच अजय कलंगुटकर, तसेच पंच मेंबर अजीत मोरजकर, डिपार्टमेंटाचे AE sir, जे डिपार्टमेंटाचे स्टाफ आनी जमलेल्या सगळ्या लोकांचे आयज ह्या ट्रान्सफॉर्मर इनॉग्रेशनाक स्वागत करता. आनी आयज आमी आयज नवीनच ट्रान्सफॉर्मर आयज आमच्या वॉर्डाचेर, वॉर्ड नंबर 3चेर इनॉग्रेट केल्लो आसा. ताका लागून आयज खूब बरें दिसता की आमकां खऱ्यांनीच गरज आसली ह्या हेजेर एक ट्रान्सफॉर्मर एक जावपाक, कित्याक आमचे ऑलरेडी दाबाळे वॉर्डा वयता त्या रोडाक एक ऑलरेडी ट्रान्सफॉर्मर जो आमचो पयलींचो ओल्ड ट्रान्सफॉर्मर आसलेलो, तेचेर लोड खूब जाय आसलो आनी रातचो सदींच आमकां प्रॉब्लम जातालो की लायटीक ट्रीप जाताले, कोणाचे लायटीच्या हेचेर लोड कमी जातालो आनी ट्रीप जावन जावन लायट वयताली बी आनी लोकांचे डेली रातचे कॉल आसताले, 2-3 ताकाच आसताले कॉल. आनी डिपार्टमेंटाक मागीर रातचे म्हाका दिसता विकानसून 2-2 दिसांनी तरी आमचे तांकां डेली कॉल वयताले. ते पयलीं सुद्दां आमी खुबसो तेंचे कडेन डिमांड आसलेलो की आमकां एक हे प्रॉब्लम आमचो सॉल्व करून दिवचो म्हणून आमी तेंचे कडेन सदांच आमी फॉलोअप करताले. तेका लागून आयज खुबश्या दिसांनी आयज आमचो हो नवीन ट्रान्सफॉर्मर रेडी आयज इनॉग्रेट जाल्लो आहा. तेका लागून आयज डिपार्टमेंटाक thank you म्हणटा की जो आयज आमकां नवीन ट्रान्सफॉर्मर दिल्या बद्दल ए सराक, तसोच जेई आहा प्रोजोत, तेणी ह्या ट्रान्सफॉर्मराक आमकां खूब हेल्प केल्लेली आहा. आमचे डिपार्टमेंटाचे स्टाफ आसा, इलेक्ट्रीक डिपार्टमेंटाचे जे आमच्या ह्या लायनीन काम करता, तेंच्यांनी खूब ह्या हेका सपोर्ट केला की ह्यो इन्स्टॉलेशन करपाक. तशेंच हांव लँड ओनर जे आसा ते प्रॉपर्टीचे तांकांय हांव thank you म्हणटा जे तेंच्यांनी आमकां ह्या ट्रान्सफॉर्मराक कॉपरेट केल्या बद्दल. आनी
अजय कलांगुटकर, तशेंच वॉर्ड मेंबर स्वप्नील नायक, तशेंच पंच मेंबर अजीत मोरजकर. खरेंच बरें दिसता जेन्ना पार्से गांवान खुबशे डेव्हलपमेंटाची कामां चालू आहात, कित्याक हे डेव्हलपमेंट म्हटल्यार खंय एकी कडेन रावन काम करप, आमदार आनी पंचायत किंवा लोकल सगळे स्थानीक हे वांगडा रावन काम करप आनी बरें दिसता. पार्से पंचायत स्पेशली सरपंच आनी पंच मेंबर सगळे पार्शाच्या डेव्हलपमेंटा खातीर भरपूर काम करतात. आयज आमी ट्रान्सफॉर्मर इनॉग्रेट केला. आयज पार्शा गांवांत 2 ट्रान्सफॉर्मर इनॉग्रेट करतात. प्रत्येकाचो कॉस्ट 15 लाख आहा आनी खूब तेंप जालो पावर फ्लक्च्युएशन जातालें आनी खूब कंप्लेंट्स आसताले की पावर सप्लाय सारकी मेळना. सो ते प्रमाणे हांगासर आमकां आमच्या पावर डिपार्टमेंटान जे रिक्वेस्ट केल्ले ते प्रमाणे पार्से गांवांत 2 ट्रान्सफॉर्मर घालून दिल्ले आहात. तेका लागून एंटायर डिपार्टमेंटाचे धन्यवाद म्हणटा, एंटायर स्टाफ, तेंची टीम, तशेंच आमचे ऑनरेबल पावर मिनिस्टर जेचे कडेन जे प्रत्येक टायमार जेन्ना हांव काम म्हाजें घेवन वयता मांद्रे मतदारसंघाचे तेन्ना ते ना म्हणना इमिजिएटली पासूय करून दितात. तशेंच आमचे ऑनरेबल चीफ मिनिस्टर, तेंच्या शिवाय तेंच्यांनी फायनान्शियल एप्रुवल दिल्या शिवाय ही कामां शक्य ना आनी तेका लागून तेंच्या हातींतल्यान आमची मांद्रे मतदारसंघाची कामां जातात. अशेंच मागता सगळ्यां कडेन सगळे एकी कडेन येवन मांद्र्याच्या उदरगती खातीर काम करचें. धन्यवाद.